रामकृष्ण हरी माऊली. या सुखाकारणी देव वेडावला आणि वैकुंठ सोडून संता घरी राहिला. खरोखरच मित्रांनो, आज खूप आनंद आहे आणि हे आपली दिंडी आहे जगटेवाडी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. तुकाराम महाराज भारती बाबा हे पायदिंडी घेऊन आलेले आहेत आणि आपल्या येथे आज वारकऱ्यांचं भजन आहे आणि खूपच आनंद होत आहे आज आम्हाला की आज आपल्या इथं भजन होत आहे. तर ह्याच भजनाचा मी पहिला भाग यूट्यूबवरती अपलोड केलेला आहे आणि हा दुसरा भाग आहे. तर खूपच छान भजनचा कार्य भजन आपल्या घरी झालं आणि खूप आम्हाला आनंद वाटला. ह्या भजनाचा व्हिडिओ खूप मोठा असल्यामुळं आपण 20-20 मिनिटांचे भाग आपण यूट्यूबवरती अपलोड करीत आहोत. आता पुढचा भाग आहे तो गवळणीचा भाग आहे. तर बघा, पुढच्या भागामध्ये बघा तुम्ही गवळणी किती छान आवाजामध्ये हे म्हणतात आपले वारकरी. आणि आता समाधी सोहळ्याच्या निमित्ताने हे गावाकडून पायदिंडी आलेली होती आणि आपण आळंदीला जाऊन आपले हे वारकरी आपल्या घरी त्यांचं भजन करायचं होतं म्हणून त्यांना मी घेऊन आलो आणि त्यांनी खूप छान असं भजन त्यांनी इथं सादर केलेलं आहे आणि तुम्हाला तर हा नक्कीच भजन आवडेल. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या व्हिडिओवरती ज्येष्ठ नवीन असाल आणि आत्ताच तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा की जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केला की तुमच्यापर्यंत लगेच पोचल. तर बघा आता ही किती छान वारकऱ्यांचं भजन आहे आणि त्यांचा आवाज पण खूप छान. आता आपण ऐकूया ही भजन सेवा. चला.
देव वेडावला, देव वेडावला, वेडावला.
धन्य धन्य संताचे चरण, येथे लक्ष्मी सहित शोभे नारायण, येथे लक्ष्मी सहित शोभे नारायण. काय काय कारणी देव वेडावला, देव वेडावला, वेडावला.
या सुखा कारणी देव वेडावला, देव वेडावला, वेडावला.
देव वेडावला, देव वेडावला, वेडावला. या सुखा कारणे देव वेडावला, देव वेडावला, वेडावला.
एका जनार्दनी पार नाही, एका जनार्दनी पार नाही सुख, म्हणून देव भुलले एक, म्हणून देव भुलले एक. काय सुखा कारणी देव वेडावला, देव वेडावला, वेडावला. काय सुखा कारणी देव वेडावला, देव वेडावला, वेडावला.
देव वेडावला, देव वेडावला, वेडावला. या सुखा कारणे देव वेडावला, देव वेडावला, वेडावला.
जनार्दनी पार नाही सुख. आ, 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 अरे गम म प ग म प ग म प जनार्दनी पार नाही सुख. आ, आ, एका जनार्दनी पार नाही सुख. आ, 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 एका जनार्दनी पार नाही सुख, म्हणून देव
भुलले एक, म्हणून देव भुलले एक.
देव वेडावला, देव वेडावला,
वेडावला
या
सुखा कारणे.
देव वेडावला, देव वेडावला,
वेडावला.
वेडावला, वेडावला.
हेची थोर भक्ती आवडती देवा, हेची थोर भक्ती आवडती देवा.
हेची थोर भक्ती आवडती देवा, हेची थोर भक्ती आवडती देवा.
हेची थोर भक्ती आवडती देवा, हेची थोर भक्ती आवडती देवा.
हेची थोर भक्ती आवडती देवा, हेची थोर भक्ती आवडती देवा.
संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसे रावे, ठेविले अनंते तैसे रावे, ठेविले अनंते तैसे. तेथे असू द्यावे समाधान, तेथे असू द्यावे समाधान, ठेविले अनंते तैसे रावे, ठेविले अनंते तैसे रावे, ठेविले अनंते तैसे. वाहिल्या उदेगा तुकाची केवळ, दुःखाची केवळ वाहिल्या उद्वेगा, दुःखाची केवळ, दुःखाची केवळ भोगले ते फळ संचिताचे, भोगले ते फळ संचिताचे, ठेविले आनंदे तैसे करावे, ठेविले आनंदे तैसे करावे, ठेविले आनंदे तैसे
ठेविले आनंदे तैसे करावे, ठेविले आनंदे तैसे करावे, ठेविले आनंदे
तैसे करावे. जेथे जावे समाधान, समाधान, जेथे जावे समाधान, समाधान, चित्ते असू जावे समाधान, चित्ते असू जावे समाधान, ठेविले आनंदे तैसे करावे, ठेविले आनंदे तैसे करावे, ठेविले आनंदे तैसे करावे.
ठेविले आनंदे तैसे करावे, ठेविले आनंदे तैसे करावे, ठेविले आनंदे तैसे करावे.
चित्ती असू द्यावे समाधान,
समाधान
चित्ते असू द्यावे
समाधान,
तैसे करावे.
चित्ती असू द्यावे समाधान, समाधान, चित्ती असू द्यावे समाधान, समाधान, किती असू द्यावे समाधान, किती असू द्यावे समाधान, ठेविले आनंद ठेविले आनंद ठेविले आनंद.
तुका म्हणे घालो आ, तुका म्हणे घालो आ, कयावरी भार आ, तुका म्हणे घालो.
तुका
म्हणे घालो आ, तुका म्हणे घालो आ, का म्हणे घालो आ, कयावरी भार आ, तुका म्हणे घालो.
आय तुका घालो आय
तुका म्हणे घालो वाहुवा संसार देवा पायी, वाहुवा संसार देवा पायी, ठेविले आ, ठेविले आनंद आ, तैसे सिया रावे आ, ठेविले.
संसारा देवा पायी, संसारा देवा पायी, ठेविले आय I I कैसे
ठेविले आनंद.
समाधान चित्त तुझे समाधान ठेवी I I ठेवी I I कैसे
हॅलो.
विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा.
विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरला. विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरला.
विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा.
विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरला. विठ्ठल पाहुणा आला माझ्या
लिंबलोण करा सावळ्याला, लिंबलोण करा सावळ्याला, लिंबलोण करा सावळ्याला, लिंबलोण करा सावळ्याला, दुरल्या देशीचा बहु आवडीचा आय, दुरल्या देशीचा बहु आवड.
दुरल्या देशीचा बहु आवडीचा, दुरल्या देशीचा बहु आवडीचा.
बिवरतडीचा नारायण, बिवरतडीचा नारायण, बिवरतडीचा नारायण, बिवरतडीचा नारायण, दुरल्या देशीचा.